आदिवासी कोळी समाजाचा एकोणतीस डिसेंबर रोजी राज्यस्तरीय वधूवर मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
बटगिरी सामाजिक प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं आदिवासी कोळी समाजाचा तेरावा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा ते दुपारी चार वाजेपर्यंत मुळे सभागृह हरिभाई देवकरण प्रशाला इथं आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती अध्यक्ष शंकर बटगिरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
हा मेळावा एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहा ते चार वाजेपर्यंत मुळे सभागृह हरिब हरिभाई देवकरण प्रशाला प्रांगणामध्ये होणार आहे. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्री शरण खानापुरे सर, कोल्हापूर, तसेच डॉक्टर भीमाशंकर जमादार, जिल्हा आरोग्य अधिकारी सेवानिवृत्त, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात कोळी समाजातील सर्व पोटजातीतील वधूवर पालक भाग घेणार आहेत. मेळाव्यास प्रथम वधूवर, घटस्फोटित, विधवा, विधूर या सर्वांची नोंद करण्यात येऊन त्यांना सेवा देण्यात येणार आहे. मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील तसेच शेजारील राज्यातील विजापूर, कलबुर्गी, रायचूर, बिदर तसेच तेलंगणा राज्यातील हैदराबाद या भागातून वधूवर पालक भाग घेणार आहेत. तरी आपल्याला आम्ही सर्व कोळी समाज बांधवांना विनंती करतो की या संधीचा फायदा घेण्यासाठी वधूवर पालकांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे.
या पत्रकार परिषदेस नागनाथ दोरनाळे, महादेव बेळ्ळे, लक्ष्मण कोळी, रेवणसिद्ध कोळी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.